नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. आत्मविश्वास म्हणजे आपल्या क्षमतांवर असलेला दृढ विश्वास. जोपर्यंत आपण स्वतःवर विश्वास ठेवत नाही, तोपर्यंत स्वामी आपल्यावर कृपा करू शकत नाही. यासाठी रोज स्वतःला प्रेरणा देणारे विचार करा आणि नकारात्मकतेला दूर ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवणे हेच यशाचे पहिले पाऊल आहे. जीवनात कितीही अडचणी आल्या तरी आत्मविश्वासाने त्यांना सामोरे जा. स्वामींकडे आपले जीवन समर्पित करा आणि प्रत्येक कर्मात भक्तिभाव ठेवा. जबाबदाऱ्या आणि कार्ये पूर्ण करण्यासाठी स्वामींवर विश्वास ठेवा. त्यांना अर्पण केलेले कार्य नेहमी यशस्वी होते. प्रामाणिकतेने कार्य करत राहा, कारण समर्पण भावामुळे अडचणी दूर होतात. जीवनातील अडथळ्यांना शांतपणे आणि धैर्याने सामोरे जा. संकटे म्हणजे स्वामींनी घेतलेली परीक्षा आहे. घाई गडबड करून निर्णय घेतल्याने चुकाही होतात. धीराने वागल्यास योग्य उपाय सापडतो आणि विजय मिळतो. आपल्या विचारांत आणि कृतीत नेहमी सद्भावना ठेवा. दुसऱ्यांबद्दल चांगले विचार ठेवल्यास सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. इतरांसोबत प्रेमाने वागणे आणि मदत करणे हीच खरी आध्यात्मिक प्रगती आहे. श्री स्वामी समर्थ या स्वामींच्या मंत्राचा जप करा आणि मनशांती अनुभवा. स्वामींच्या नामस्मरणामुळे मन शांत होते, नकारात्मक विचार दूर होतात आणि आयुष्यात सकारात्मक बदल होतो. दररोज ठराविक वेळ स्वामींच्या जपासाठी राखून ठेवा. दुसऱ्यांची सेवा करणे हीच खरी भक्ती आहे. गरजूंना मदत करणे हे आपल्या जीवनाचे उद्दिष्ट ठेवा. दुसऱ्यांचे दुःख कमी केल्याने आपल्यालाही आनंद आणि समाधान मिळते. तुमच्या क्षमतांचा शोध घ्या आणि त्याचा योग्य उपयोग करा. प्रत्येक व्यक्तीमध्ये अद्वितीय गुण असतात. त्या गुणांचा शोध घेतल्यावरच जीवनाचा खरा उद्देश सापडतो. जीवनात समाधान मिळवण्यासाठी त्याचा आतून शोध घ्या. बाह्य गोष्टींमध्ये समाधान शोधण्याचा प्रयत्न करणे निरर्थक आहे. आपले विचार शुद्ध आणि सकारात्मक ठेवल्यास अंतर्गत समाधान मिळते. नकारात्मक लोकांपासून दूर राहा आणि सकारात्मकता जोपासा. नकारात्मक विचार हे मनाचा नाश करतात. त्याऐवजी चांगल्या विचारांनी मन भरून टाका. भूतकाळातील चुका विसरा आणि वर्तमानात जगा. भूतकाळात अडकून राहिल्यास प्रगती थांबते. वर्तमानात प्रामाणिकपणे काम करा, कारण भविष्याची बीजे वर्तमानातच पेरली जातात. सत्य हेच ईश्वर आहे आणि त्याचा मार्ग नेहमी यशाकडे घेऊन जातो. सत्य हे कधीही लपून राहत नाही. सत्याचा मार्ग कठीण असतो, पण त्याचे फळ नेहमी गोड असते. शुद्ध आहार घेतल्याने शरीर आणि मन शुद्ध राहते. पचनासाठी आणि मानसिक शांतीसाठी आहाराचे महत्त्व आहे. सात्विक आहार घेतल्याने सकारात्मकता वाढते. दररोज स्वामींचे ध्यान, नामजप आणि स्वामींना प्रार्थना करणे आवश्यक आहे. स्वामींच्या नामस्मरणाने मन स्थिर होते आणि आपण स्वामींशी जोडले जातो. स्वामींचे नामस्मरण हे आत्मशक्ती वाढवण्याचे माध्यम आहे. आपल्या आयुष्यातील सर्व चांगल्या गोष्टींसाठी स्वामींचे आभार माना.
कृतज्ञता व्यक्त केल्याने मनशांती मिळते आणि दैवी आशीर्वाद प्राप्त होतात. तुमच्या ध्येयांसाठी कठोर परिश्रम करा. यशस्वी होण्यासाठी स्वप्न पाहणे आणि त्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. स्वामींच्या कृपेने तुमचे प्रयत्न यशस्वी होतात. दुसऱ्यांच्या प्रगतीवरून ईर्ष्या न करता प्रेरणा घ्या. ईर्ष्या ही मनासाठी घातक असते. याऐवजी सकारात्मक विचारांवर लक्ष केंद्रित करा. आरोग्य आणि मानसिक शांततेची काळजी घ्या. शारीरिक आरोग्य आणि मानसिक शांती टिकवणे हीच खरी आध्यात्मिक साधना आहे. तुम्हाला त्रास देणाऱ्यांना माफ करा आणि पुढे जा. क्षमाशीलता हे मनाचे ओझे हलके करते आणि नवी ऊर्जा निर्माण करते. ज्या लोकांमध्ये सकारात्मक ऊर्जा आहे त्यांच्यासोबत राहा. चांगल्या लोकांचा सहवास तुमच्या विचारांवर आणि आयुष्यावर सकारात्मक प्रभाव टाकतो. स्वामींच्या नामस्मरणाने आणि प्रार्थनेने दिवसाची सुरुवात केल्याने दिवसभरासाठी ऊर्जा मिळते. सकाळची प्रार्थना आणि स्वामींचे नामस्मरण तुमच्या मनाला शांती आणि स्थिरता देते. कोणत्याही परिस्थितीत स्वामींवर श्रद्धा ठेवा. स्वामींवर दृढ श्रद्धा ठेवल्यास सर्व समस्यांचे निराकरण होऊ शकते. त्याच्या आशीर्वादाने जीवनातील कठीण परिस्थिती सहज सुसह्य होते. स्वामींचा प्रत्येक संदेश जीवनात अंमलात आणल्यास तुमचे जीवन आनंदमय, शांत आणि यशस्वी होईल. प्रत्येक संदेशात दडलेला अर्थ आणि मार्गदर्शन तुम्हाला आध्यात्मिक उन्नतीसाठी प्रेरणा देईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.